प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि 8 डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपल्याला दोन संदेष्टे एकच संदेश देत आहेत. पहिला प्रथम जुन्या काळामध्ये बारूक नावाचा हा संदेष्टा आहे आणि हा संदेष्टा लोकांना एक नवं आश्वासन देत आहे, नवी आशा त्यांच्या मनात रुजवत आहे आणि तो त्यांना सांगत आहे की तुम्ही आता भिवू नका, विशेषतः तुम्ही आता आक्रोश आणि शोक करू नका, कारण आता तुमच्या वैभवाचे दिवस आलेले आहेत आणि तुम्ही वैभवपूर्ण जीवनाचा अंगरखा घाला, कारण आता प्रभू येशू ख्रिस्त तुमच्याकडे येत आहे. आनंद करा, उल्हास करा आणि प्रभूचा जय जयकार करा. प्रभूच्या नावाने तुम्ही गीत गा, कारण हाच परमेश्वर तुमचा तारण करता आहे. आणि म्हणून हा बारूक लोकांना सांगत आहे की तो तुम्हा सगळ्यांना राजासनावर बसवून तुम्हाला जणू काही वैभव परत आणून देणार आहे. आणि म्हणून आता तुम्ही देवाचे लोक आहात. आता तुमच्या ठाई परमेश्वर पूर्णपणे सक्रिय आहे, त्यामुळे भिवू नका, देवाच्या आज्ञेत राहा. आणि विशेषतः जे आपण म्हणतो की वनश्री आणि सुगंधित असे जे झाडं आहेत ती सगळी तुमच्यावर छाया करतील आणि तुमचे दिवस आता बदलतील. म्हणून आता तुम्ही शोक करू नका, आनंद करा, उल्हास करा आणि परमेश्वराचा जय जयकार करा, कारण प्रभू आज तुमच्यामध्ये वस्ती करत आहे. प्रिय मित्रांनो, ह्या संदेष्टाप्रमाणे आज आपल्याला नव्या करारामध्ये नवा संदेष्टा मिळालेला आहे, जो शेवटचा संदेष्टा आहे, जो परमेश्वराने प्रभू येशूच्या येण्याची तयारी करण्यासाठी आपल्यामध्ये पाठवलेला आहे. आणि तो संदेष्टा म्हणजे योहान बाप्तिस्ता. आणि हा योहान बाप्तिस्ता लोकांना सांगत आहे की प्रभू येशू येत आहे, त्याच्या वाटा नीट करा. त्यासाठी तुम्ही जो काही तुम्हाला त्याग करता येईल, जे काही तुम्हाला आपल्या जीवनामध्ये वाईट करता येईल ते तुम्ही आता टाकून द्या, परंतु प्रभू येशूचा स्वीकार करा, कारण प्रभू हाच तुमचा मार्ग आहे, तो सत्य आहे, तो जीवन आहे आणि त्याच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि तो तुम्हाला माझ्या प्रिय बंधूंनो सगळ्या खडकाळीच्या ज्या वाटा आहेत त्या आता सरळ करा. उंच टेकड्या असतील, डोंगर असतील, ते भुईसपाट करा. ज्या नद्या नाल्या असतील तिथे सगळं बुजवून पुन्हा त्या ठिकाणी सरळ मार्ग तयार करा. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये जे अनेक टेकड्या आहेत, खडकाळ जमीन आहे, ती सगळी आता आपण सरळ केली पाहिजे. त्याबद्दल पश्चाताप केला पाहिजे, त्याबद्दल आपण नवीन धोरण स्वीकारलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने हा संदेष्टा जणू काही आपल्याला अत्यंत जिव्हाळ्याचा असा संदेश देत आहे. केवळ हे तुमच्या तारणाचं मार्ग आहे आणि म्हणून तो तुमच्या हाती आहे आणि तुम्ही जर त्यामध्ये रस घेतला तर परमेश्वर तुमच्या बरोबर राहील, तुमच्या डोक्यावर जणू काही वैभवाचा मुकुट देईल. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, हे जे संदेष्टे देवाकडून आलेलं आहेत, देवाचा संदेश घेऊन आलेले आहेत, त्यांचा आपण स्वीकार करणार की ह्या जगातमध्ये जे काही आपल्याला दिसतंय त्या जगाचा आपण स्वीकार करणार. कारण जग आपलं जीवन मोहाकडे ओढून घेते आणि त्या मोहामुळे आपल्या हातून पाप घडतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ह्या टेकड्या आणि हे डोंगर वाढत जातात. परंतु योहान बाप्तिस्ता सांगतो, तुम्ही तुमच्या जीवनातल्या सगळ्या टेकड्या सपाट करा. प्रिय मित्रांनो, एक आपण विचार करूया. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगाचा राजा म्हणून आपल्याकडे येत आहे आणि तो येत असताना आपण पाहतो बायबलमध्ये की कसे इस्रायल लोक हातात झावळ्या घेऊन जोरजोरात म्हणत होते, हा आमचा राजा आणि प्रभू परमेश्वराचा गौरव असो, जय जयकार करो. अशा प्रकारे ते मोठ्याने ते गीत गात होते आणि आरोळ्या मारित होते. तशाच प्रकारे जेव्हा आपल्याकडे एखादे पंतप्रधान येतात किंवा एखादे पोप महाशय येतात तेव्हा आपण हातामध्ये झेंडे घेऊन त्या पोप महाशयांचा स्वागत करण्यासाठी आणि त्याला पाहून आपल्याला जो आनंद होतो तो व्यक्त करण्यासाठी आपण मोठमोठ्याने जे आज्ञापालनाद्वारे परमेश्वराच्या कृपेने ज्या जयघोष आपण देत असतो त्याबद्दल परमेश्वर त्या पोप महाशयाला केवढा आनंद देतो आणि त्याच्यामुळे आपल्याला केवढा आनंद होतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज जेव्हा आपल्याकडे ह्या गोष्टी घडतात तेव्हा आपण हे पाहूया की प्रभू येशू ख्रिस्त जो जगाचा निर्माता, तारणारा आणि नूतनीकरण करणारा तो परमेश्वर आपल्याकडे येत आहे. मग त्याच्या स्वागतासाठी आपण कसे आपल्या जीवनाचे मार्ग सरळ करणार? मग हे जीवनाचे मार्ग सरळ करण्यासाठी आपण प्रयत्न करूया, विशेषतः आपल्या प्रायश्चित्ताद्वारे.
कुमसाराद्वारे विशेषतः आपण चांगलं जीवन सुरुवातीपासून जगून त्यापासून आपण नेहमी परमेश्वरासह चालावे, त्यासाठी आपण प्रयत्न करणे आवश्यक आहे.